मित्रांनो, उद्यापासून श्रावण महिना सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्यात या 7 चुका आपल्याकडून होतात आणि या 7 चुकांमुळेच आपण केलेले सर्व कष्ट, सर्व मेहनत, सर्व सेवा, पूजा व्यर्थ जातात. म्हणून कृपया करून या चुका श्रावण महिन्यात तुम्ही अजिबात करू नका. मित्रांनो, श्रावण महिना 25 जुलै शुक्रवारच्या दिवसापासून सुरू होणार आहे. मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्ती, साधना आणि शांतीचा काळ. हा महिना फक्त पावसाचा नव्हे तर पावनतेचा असतो. निसर्ग जसा नव्या रंगांनी सजतो तसंच भक्तांचं मनही शिवभक्तींनी सजतं. हजारो भक्त सोमवारी उपवास करतात, शिवलिंगावर अभिषेक करतात, बेलपत्र वाहतात. पण हे सगळं करत असताना काही अशा चुका नकळत आपल्या हातून घडतात ज्या महादेवाला अजिबात मान्य नसतात आणि मग आशीर्वादाऐवजी संकट, अडचणी आपल्या आयुष्यात येत असतात. याचे परिणाम आपल्या जीवनावर होत असतात, आरोग्यावर होत असतात आणि नात्यांवर सुद्धा होत असतात. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत अशा 7 चुका ज्या श्रावण महिन्यात कधीच करू नका, अन्यथा महादेव तुमच्यावर रुष्ट होतील. पहिली चूक जी की अत्यंत महत्त्वाची आहे आणि ही तुम्ही चुकून सुद्धा करायला नाही पाहिजे, ती म्हणजे शिवलिंगावर तुळस अर्पण करणे. तुळस ही विष्णुदेवाची प्रिय आहे आणि तिला शिवलिंगवर अर्पण केले जात नाही, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. कधीही शिवलिंगवर तुळस ठेवायची नाही आणि खास करून श्रावण महिन्यात तर चुकून सुद्धा नाही. दुसरी चूक, आपण जेही फुलं महादेवाच्या शिवलिंगवर वाहतो, चंपा, केवडा, ती सडकी किंवा कुठूनही खराब झालेली, काळी झालेली, सडलेली नसायला पाहिजे. शिवलिंगावर सडकी, कुचकी, तुटकी फुलं किंवा शिवाला न आवडणारी फुलं अजिबात वाहायची नाही. ही दुसरी चूक. तिसरी चूक आहे, श्रावण महिन्यात मांसाहार, अंडी, मद्यपान आणि लसूण कांदे खाणे हे सुद्धा करायचं नाही. श्रावण महिना म्हणजे सात्विकता आणि शुद्धतेचा महिना असतो. तामसी आहार महादेवांना अजिबात आवडत नाही. तामसीमध्ये कांदा लसूण सुद्धा येतो, पण बरेचसे लोक कांदा लसूण खातात, सो ते खाऊ शकतात. पण मांसाहार, अंडी, मद्यपान करायचं नाही. बरेचसे लोक बोलतात की आम्ही घरी करत नाही तर आम्ही बाहेर खातो. ही सुद्धा सगळ्यात मोठी चूक आहे. घरी खात नाही, घरी करत नाही, बाहेर सुद्धा महिनाभर तरी खायचं नाही, व्यसन करायचं नाही, वाईट विचार करायचे नाही. ही झाली तिसरी चूक. चौथी चूक, जी की भरपूर लोक करतात ती म्हणजे शिवलिंगावर शंखाने अभिषेक. शिवलिंगावर शंखाने अभिषेक करायचा नसतो. शिवलिंगावर नेहमी तांब्याच्या लोट्यानेच अभिषेक करायला पाहिजे, कारण शंख हे विष्णूचे प्रतीक आहे आणि शिवपूजेत याचा वापर निषिद्ध मानला जातो. म्हणून शंखातून दूध आणि पाणी शिवलिंगावर घालणे, अर्पण करणे टाळायला पाहिजे. ही झाली चौथी चूक. पाचवी चूक जी की भरपूर लोक करतात ती म्हणजे शिवलिंगाभोवती पूर्ण प्रदक्षिणा करणे. शिवलिंगाभोवती फक्त अर्धचंद्राकृती प्रदक्षिणाच करावी, पूर्ण फेरी घालणे शिवलिंगाभोवती धार्मिकदृष्ट्या चुकीचे मानले जाते. कारण असं मानलं जातं की शिवलिंगाच्या मधून गंगा वाहते आणि म्हणून जिथून गंगा वाहते तिथून आपण पूर्ण प्रदक्षिणा घालायची नाही, अर्धचंद्राकृतीच शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा आपण घालायला पाहिजे. आता ही झाली पाचवी चूक. सहावी चूक आहे ती म्हणजे आपण जेव्हा उपवास करतो, महादेवाचा उपवास करतो सोमवारी, तेव्हा आपण भरपूर पदार्थ खातो. तळलेले, तेलकट, तिखट, आंबट, गोड असे भरपूर पदार्थ आपण खातो. तर असं मानलं जातं मित्रांनो की जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा खाण्याच्या गोष्टीचे नियम पाळावे, कारण उपवासाचा उद्देश आहे शरीर आणि मनाची शुद्धता. पण उपवास करून पोटभर फास्ट फूड खाल्ले तर उपवास आपला निष्फळ ठरतो. म्हणून तुम्ही फळं खा, उपवास करा, संध्याकाळी रात्री उपवास तुम्ही सोडू शकता. मित्रांनो, यानंतरची चूक आहे शिवपूजेसाठी बसताना किंवा शिव मंदिरात जाताना अपवित्र वस्त्र घालू नका किंवा मनाने अस्वच्छ राहू नका. पूजेसाठी मन, शरीर, कपडे सगळं स्वच्छ असावे. राग, द्वेष, वासना अशा भावनांना मंदिरापासून दूर ठेवावे. तर ह्या काही चुका होत्या मित्रांनो, ज्या आपल्या हातून चुकून होत असतात आणि ह्या चुका आपण जेव्हा करतो तेव्हा mahadev रुष्ट होतात. म्हणून जेव्हा आपण श्रावण महिना पूर्ण शुद्धतेने, भावनेने पाळणार असू तेव्हा आपण या गोष्टींची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. अजून काही गोष्टी आहेत ती म्हणजे श्रावण महिन्यात गुरु, आई वडील किंवा वडीलधाऱ्यांचा अपमान अजिबात करायचा नाही. श्रावणात विशेषतः वडीलधाऱ्यांचा आदर करावा.
पुण्याचे कामं करावेत, महादेवाची सेवा करावी, मंदिरात जावे, लोकांची मदत करावी. अशा गोष्टी केल्याने महादेव प्रसन्न होतात. श्रावण महिना हा केवळ उपवासाचा नाही तर आत्मशुद्धीचा, साधनेचा आणि भक्तीचा महिना आहे. महादेव हे अत्यंत भोळे भोलेनाथ आहेत, पण जेव्हा भक्त अज्ञानाने किंवा गर्वाने त्यांचे नियम तोडतो तेव्हा ते रुष्ट होतात. म्हणूनच या श्रावण महिन्यात या चुका तुम्ही टाळायला पाहिजे आणि संकल्प करा शुद्ध जीवन जगण्याचा, शुद्ध विचार ठेवण्याचा आणि खऱ्या भक्तीचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये om namah shivay किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.